पुण्यातील rave party प्रकरणात नवीन माहिती समोर आली आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून ज्या रूममध्ये ही पार्टी सुरू होती तिथे प्रांजल खेवलकर हा शुक्रवारी मुक्कामी होता आणि शनिवारी दिवसभर त्या खोलीत होता. त्या रूममध्ये रविवारी ही पार्टी होणार होती अशी माहिती पोलिसांच्या हाती आली आहे. खराडीतील स्टेबर्ड हॉटेलमधील एका किचनसह स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये ही पार्टी सुरू होती. प्रांजल खेवलकरच्या नावे 2 रूम बुक होत्या. त्यातील रूम नंबर 101 ही रूम एका रात्रीसाठीच बुक केलेली होती. त्यामुळे त्या रूममध्ये नेमकं काय घडलं, ती रूम कशासाठी बुक केली गेली होती याबद्दल कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. पोलिसांना बुक करण्यात आलेल्या दोन्ही रूमची बिले मिळाली आहेत. त्यातील रूम नंबर 102 ही 25 ते 28 जुलै अशी बुक करण्यात आली होती. 3 रात्रींसाठी ही रूम बुक केली गेली होती. शुक्रवारी रात्री प्रांजल खेवलकर रूममध्येच मुक्कामी होता. शनिवारी दिवसभर प्रांजल खेवलकर रूममध्येच होता. त्यानंतर सर्वांनी शनिवारी रात्रभर पार्टी केली. पार्टी सुरू असतानाच सकाळी पोलिसांनी खबऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे धाड टाकली होती. या रूममध्ये रविवारी ही पार्टी होणार होती अशी माहिती आता पोलिसांनी दिली आहे. पार्टी सुरू असलेल्या रूममध्ये पोलिसांना कोकेन, गांजा, हुक्का पॉट आणि दारू मिळाली. पोलिसांना कोकेनच्या 3 पुड्या तिथे मिळाल्या आहेत. पार्टीसाठी कोकेन कुणी आणलं याचा उलगडा अद्याप झालेला नाही. याचा तपास सध्या पोलीस करतायत. पुण्यातील या ड्रग पार्टीमध्ये कोकेन नेमकं आणलं कोणी याबाबत पुणे पोलिसांना उत्तर मिळत नाहीये. कारवाईच्या दरम्यान सिगारेटच्या पाकिटात कोकेनच्या 3 पुड्या लपवून ठेवल्याचं आढळून आलं. हे कोकेन नेमकं कुणी आणलं होतं याबाबत गुन्हे शाखेचा तपास सुरू आहे. न्यायवैद्यक प्रयोगशाळेकडून अहवाल प्राप्त झाल्यानंतर ड्रग्जचे सेवन कोणी केले होते हे स्पष्ट होणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसात अहवाल येण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान पिशवीत 2 ग्रॅमची मग 2.70 ग्रॅम कोकेन कुठून आलं? संबंधित महिलेचा पार्टीला बोलवण्यात आलेले नव्हते तरी ती कशी आली असे अनेक प्रश्न खेवलकर यांच्या वकिलांनी न्यायालयात उपस्थित केले. दरम्यान प्रांजल खेवलकर यांच्या पत्नी rohinikhadse या वकिलाचा कोट घालून न्यायालयात आल्या होत्या. पुण्यातील rave party प्रकरणामध्ये eknath khadse यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्या अटकेने खळबळ उडाली होती. या प्रकरणात प्रांजल खेवलकर यांच्यासह 7 जणांना अटक करण्यात आली होती. अटकेत असलेल्या 7 आरोपींची पोलीस कोठडी मंगळवारी संपल्याने त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. खेवलकर यांचे वकील विजयसिंह ठोंबरे यांनी युक्तिवाद केला की मागील वेळेचा अगदी बरोबर तोच रिमांड रिपोर्ट दिला आहे. रिमांड रिपोर्टमध्ये काय जप्त करायचं आहे याचा उल्लेख नाही. अंमली पदार्थ कुणाच्या बॅगमधून आले तर ईशा सिंग यांच्या बॅगमधून आले. जे व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत त्यात सुद्धा दिसत आहे की तिच्या बॅगमधून अंमली पदार्थ आहेत.
राजकीय व्यक्तीच्या जवळचा माणूस असल्यामुळे आम्हाला पोलीस कोठडी मिळावी असे म्हणत आहेत, पण Pranjal Khewalkar यांना न्यायालयीन कोठडी मिळावी अशी मागणी ठोंबरे यांनी केली आहे. सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला की पहिल्या दिवसापासून पोलीस तपास करीत आहेत. पोलिसांनी CDR सुद्धा मिळवला आहे. त्यात राहुल नावाचा व्यक्ती निष्पन्न झाला आहे. त्याचा नेमका या पार्टीमधील सहभाग काय आहे हे अजून तपासायचं आहे. तर तपास अधिकारी यांनी न्यायालयात सांगितले की आरोपीचे नमुने लॅबमध्ये पाठवण्यात आले आहेत. राहुल नावाचा व्यक्ती निष्पन्न झाला आहे. तो हुक्का भरत होता. अंमली पदार्थ कुठून आणले तर आरोपी एकमेकांचे नाव घेत आहेत. एप्रिल व मे महिन्यातही झाली होती अशा प्रकारची हाऊस पार्टी. खराडीतील हॉटेल स्टेबर्डमधील अंमली पदार्थांच्या पार्टीपूर्वी एप्रिल व मे महिन्यात देखील हाऊस पार्टी झाल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. आरोपींकडून जप्त करण्यात आलेल्या मोबाईलमध्ये महिलांशी चॅटिंग तसेच पार्टीचे फोटो व व्हिडिओ मिळाले आहेत, अशी माहिती पुणे पोलिसांनी न्यायालयात दिली. Pranjal Khewalkar यांच्या अटकेनंतर eknath khadse यांनी पुणे पोलिसांच्या कारवाईवर प्रश्न उपस्थित केले आहेत. खाजगी व्हिडिओ व्हायरल करण्याचा अधिकार पोलिसांना कुणी दिला असा प्रश्न eknath khadse यांनी पुणे पोलिसांना केला आहे. eknath khadse यांच्या प्रश्नावर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी उत्तर दिले आहे. Pune rave party प्रकरणात जी कारवाई झाली ती विस्तृत माहिती आम्ही दिली आहे. पारदर्शक आणि कायदेशीर पद्धतीने कारवाई होईल. पोलीस दलावर कोणीही शंका घेण्याची गरज नाही. पोलिसांकडून फोटो किंवा व्हिडिओ लीक झालेला नाही. पोलीस स्टेशनच्या आत रेकॉर्डिंगवरील बंदी घालण्यात येत आहे. आम्ही काही लीक करत नाही. जे व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात ते आम्ही थांबवू शकत नाही, अशी प्रतिक्रिया अमितेश कुमार यांनी दिली आहे. Shagufta Shaikh, lokmat.com, Pune.